हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत महाराष्ट्रीयन आमरस थाळीची रेसिपी शेअर करणार आहे आणि त्यासोबतच काही टिप्स सांगणार आहे जेणेकरून पुरणपोळीचा स्वयंपाक हा अतिशय पटकन तयार होतो. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आदल्या दिवशी आपण जे काही गव्हाचं पीठ असतं ना ते अगोदरच बारीक म्हणजे असं चाळून ठेवायचं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी जास्त लोड येत नाही आपल्याला पुरणपोळीसाठी, कारण आपल्याला मऊ पीठ लागतं ना. आता मी डाळ शिजत टाकली आहे, हरभऱ्याची डाळ. ती जास्त गरम पाण्यात न टाकता कोमट पाण्यात टाकायची आणि एकच शिट्टी करून घ्यायची. आता मी इथे गव्हाचं कणिक मळून घेणार आहे. तर पुरणपोळीसाठी ही कणिक आपल्याला थोडीशी सैल मऊसर मळावी लागते. हे पीठ आम्ही अगोदरच आदल्या दिवशी चाळणीने बारीक चाळून घेतलं होतं किंवा एखाद्या कापडाने पण आपण असं चाळून घेऊ शकतो, म्हणजे थोडक्यात कोंडा काढून घ्यायचा त्याचा. पुरणपोळी मऊ येण्यासाठी ही टिप लक्षात ठेवायची. आता एका साईडला मी कांदा भाजत ठेवलेला आहे सारासाठी. कांदा आणि खोबरं काळ्या रंगाचं भाजून घ्यायचं, त्याने आपल्या साराला ब्लॅक कलर येतो. आता ही साराची तयारी आहे. कोथिंबीर, कांदा, खोबरं, थोडंसं आल्याचा तुकडा, लसूण. ही डाळ जी शिजवून घेतली ना त्यातलं जे थोडंसं पाणी ते सारासाठी काढून घ्यायचं, याला आमच्याकडे येळवणी म्हणतात. हे सारामध्ये टाकल्यावर साराची चव वाढते. आता एका साईडला मी गूळ बारीक कापून घेते. आता आपण साराच्या तयारीला लागू. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये लसूण फ्राय करून घ्यायचा, त्याचबरोबर आलं, कोथिंबीर, आपला भाजलेला कांदा आणि खोबरं हे पण फ्राय करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी खसखस ॲड केली आहे, नाही टाकली तरी चालेल. आपण जे डाळीचं पाणी टाकतो ना त्यामुळे साराला खूप छान चव येते. ज्यावेळेस आपण एका साईडला डाळ शिजवतो त्याच वेळेस लगेच दुसऱ्या साईडला साराची पटकन तयारी करून घ्यायची. आणि साराचा मसाला आपण आदल्या दिवशी पण तयार करून ठेवू शकतो. जर दुसऱ्या दिवशी आपल्याला घाई असेल किंवा कोणी उपास करू वगैरे जर आपण जेवू घालणार असेल तर बारा किंवा अकरा वाजेच्या आत आपण त्यांना जेवू घातलं पाहिजे. त्यासाठी कधी कधी खूप घाई होते दुसऱ्या दिवशी, त्यामुळं आदल्या दिवशी थोडीफार तयारी करून ठेवायची. म्हणजे मसाला तयार करून ठेवायचा साराचा किंवा पुरणपोळीसाठी लागणारं जे कणिक आहे त्या कणकेचं पीठ आदल्या दिवशी चाळून ठेवायचं. आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे, तसेच काळा मसालाही टाकलेला आहे.
आपण जे पुढे भजे करणार आहे त्याचं वाटणही आदल्या दिवशी करून ठेवलं तरी चालते, फक्त मग ते फ्रीजमध्ये ठेवावं लागतं एवढंच. पण दुसऱ्या दिवशी स्वयंपाकामध्ये त्याचा खूप म्हणजे फायदा होतो असा, अगोदर जर तयारी केलेली असेल तर. आता डाळची एक शिट्टी काढून घेतल्यावर मी याच्यामध्ये बारीक केलेला गूळ ॲड केला. मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित कालवून घेते असं. गूळ आणि डाळ पूर्ण एकत्र करून घेतलेली आहे. याला येळवणी म्हणता आमच्याकडे, डाळीचं पाणी हे सारासाठी वापरणार आहे मी. आता हा मसाला थोडा गार झाल्यावर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची याची. साराला फोडणी देताना माझ्याकडून स्किप झालं, तर मी तेलामध्ये हा मसाला फ्राय करून घेतला जो बारीक केला होता तो, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. आता याला चांगलं उकळून द्यायचं आहे. एकीकडे मी डाळीमध्ये वेलची पावडर ॲड केली आहे. आता यामध्ये डाळीचं पाणी ॲड केलं मी. जे खालचं खालचं घट्ट असतं ना ते ॲड नाही करायचं त्यामध्ये, नाही तर आपला सार खूप घट्ट होऊन जाईल. हे बघा किती छान कलर आलाय आणि सुगंध पण इतका छान येत होता ना, का असं वाटत होतं डिशमध्ये घेऊन डायरेक्ट खावा. आता पुरणाचा चाळ चाळण आहे आमच्याकडं, त्यामध्ये मी त्यामध्ये पुरण चाळून घेतोय. याच्याने पुरण बारीक करून घ्यायचं, म्हणजे पोळी लाटताना आपली पोळी फाटत नाही. आता एका साईडला मी सफेद भात लावणार आहे साराबरोबर खाण्यासाठी. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्या समोरचा जो चीक असतो ना तो पूर्ण काढून घ्यायचा. इंद्रायणी तांदळाचा भात लावलेला आहे मी. रस आणि पुरणपोळी असल्यावर जास्त कोणी बा सार भात खात नाही, त्यामुळे रस आणि पोळीचाच जास्त आनंद घेतात, त्यामुळे भात मी कमी लावला. आंबे स्वच्छ धुवून घेतल्यावर त्याचा चीक काढून घेतला आणि अशा प्रकारे मी रस बनवतीये.
रस बनवताना शक्यतो पाणी ॲड करू नये, कारण नंतर लगेच सर्दी वगैरे होते आणि रस पण आपला खूप पातळ होतो, असा पानचट लागतो खाण्यासाठी. अशी कोय काढून घेतली का ती जी साल असते आंब्याची ती चमच्याने तिचा गर काढून घ्यायचा असा. म्हणजे काही काही जण ते पाण्यामध्ये टाकून साल धुताना, तसं नाही करायचं, चमच्याने सालीचा गर काढून घ्यायचा आणि पाणी ॲड करायचंच नाही काही. आता मी या ठिकाणी एक वाटी साखर ॲड केली. आंबा गोड होता त्यामुळे साखरेची एवढी गरज पडली नाही जास्त. मिक्सरमध्ये फिरवून असा घट्टसर रस तयार झाला आहे. याला थोडा वेळ फ्रीजमध्ये गार होण्यासाठी राहू द्यायचं, जेणेकरून तो काळा पडणार नाही. आता ही आपली भज्यांसाठी तयारी आहे. आम्हाला भ भज्यांमध्ये खूप कोथिंबीर लागते आणि छान लागते, त्यामुळं कोथिंबीर जास्त घेतली आहे. जिरे, लसूण, मिरच्या आणि ओवा हे मी बारीक करून डाळीच्या पिठामध्ये ॲड करणार आहे भज्यांसाठी. हे बघा आमच्या कुरड्या किती पांढऱ्या शुभ्र आहे आणि किती फुलता. हे तांदळाचे पापड आहे. मला तर कुरडई आणि पापड सोबत पण रस खायला आवडतो. तुम्हाला कोणाला आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा. कुरडई पापड कसे झाले आमचे रस. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ही आपली भज्यांची तयारी. डाळीचं पीठ, कांदा खूप कापून घेतला आहे. कांदा कोथिंबीर जास्त लागते आम्हाला भज्यांमध्ये. आता यामध्ये ओवा आणि जे काही वाटण केलं होतं, जिरे, मिरच्या, लसूण थोडासा, थोडंसं आलं घेतलं होतं, ते ओबडधोबड दळून घ्यायचं आणि ते आपल्याला डाळीच्या पिठामध्ये टाकायचं आहे. ज्यांना को कोणाला पुरणपोळी जमत नसेल ते स्टेप बाय स्टेप बघून घ्या कशा बनवताय माझ्या सासूबाई. अजून मलाही जमत नाही एवढी खास. जास्त पुरण असलेली जी काही पुरणपोळी असते ना ती शक्यतो जास्त फुगत नाही, अशी फुलत नाही.
आम्ही भरपूर तुपाचा वापर करतो पुरणपोळी करताना. पुरणपोळी आणि रस खाताना जेवढा आपण तुपाचा वापर करू ना तेवढं ते आपल्यासाठी चांगलं असतं, म्हणजे त्याच्याने काही पोट वगैरे दुखत नाही. काही काहींना डाळीचा प्रॉब्लेम असतो ना. पुरणपोळीचा आहार थोडा हेवीच असल्यामुळे तूप नक्की घ्यायचं यासोबत. पोळी लाटताना खूप अशा हलक्या हाताने हलकंसं लाटणं फिरवायचं आहे गोल गोल. खूप दाबून जर फिरवलं तर ते चिटकण्याची शक्यता असते, म्हणजे लाटण्याला पुरण लागू शकतं आणि ती पोळी चिटकून बसू शकते त्याला आणि ती तुटू शकते त्यामुळे.